नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. महिला भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला माहिती आहेच की मागील जून महिन्याचा म्हणजेच बारावा हप्ता बऱ्याचशा महिलांना आलेला नाही. ज्या महिलांना हा बारावा हप्ता आलेला नाही तर यापुढे सुद्धा या महिलांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. त्या महिलांना या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा कायमचा आता बंद करण्यात आलेला आहे. तर त्या कोणत्या महिला आहेत आणि त्याचबरोबर कोणती कुटुंब आहेत यासंबंधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महिला भगिनींनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की शासनाकडून या योजनेची अंमलबजावणी जेव्हा करण्यात आली आणि त्यानंतर योजना सुरू झाली, या जी आरमध्ये शासनाकडून दुरुस्ती करण्यात आली होती. या दुरुस्तीमध्ये तुम्ही पाहू शकता योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला, म्हणजे तुम्ही इथे समजून घेऊ शकता की एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिलांना एका कुटुंबातील दोन महिलांना लाभ मिळणार आहे. याचाच अर्थ असा की एखाद्या कुटुंबामध्ये दोन विवाहित महिला किंवा दोन अविवाहित महिला जरी असतील तर दोघींपैकी एकाच महिलेला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा एक हजार पाचशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ती महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहे. तर याचा अर्थ असा की शासनातर्फे आर्थिक योजना ज्या राबवल्या जातात म्हणजेच संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाल योजना असेल किंवा इतर कोणत्या शासनातर्फे योजना राबवण्यात येतात त्यामध्ये महिलांना लाभ दिला जातो आणि तो लाभ जर एक हजार पाचशे किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्या महिला या योजनेमध्ये पात्र ठरणार नाहीत. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय सरकारने गेल्या वर्षीच सादर केला होता. परंतु गेल्या वर्षी शासनाकडून सांगितलं होतं की सध्या सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. परंतु आता तसं न करता शासनाकडून प्रत्येक महिलांच्या अर्जाची छाननी केली जात आहे आणि त्यामध्ये ज्या महिला या योजनेच्या लाभासाठी निकषामध्ये बसत नाहीत त्या महिलांचे अर्ज हे बाद करण्यात येत आहेत. परंतु सरकारने सध्या ही छाननी प्रक्रिया थांबवलेली आहे, कारण येणाऱ्या आगामी निवडणुकामुळे याचा परिणाम होऊ शकतो. तर महिला भगिनींनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत बारावा हप्ता का आला नाही या संबंधित ही महत्त्वाची अपडेट होती. तर ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका विषयासह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.